तारूण्य टिकवून कसे ठेवाल? तारूण्य टिकवून ठेवायचे असेल तर तुमच्या आरोग्याची वेळोवेळी तपासणी करा, म्हणजे तुमचे आरोग्य चांगले राहील. मद्यपान आणि धूम्रपान टाळा. या सवयी त्वचेला नुकसान पोहोचवतात. हानिकारक घटकांपासून त्वचेचा बचाव करण्यासाठी सनस्क्रीनचा वापर करा. नियमित ध्यान आणि योगा करा, त्यामुळे तुमचा तणाव कमी होऊन तुमचे तारुण्य टिकून राहील. दररोज थोडे चाला किंवा इतर व्यायाम करा. पौष्टिक आहाराचे सेवन करा. फळे, भाज्या, कडधान्ये यासारखे अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. पॅकेजिंग फूड, बेकरीचे पदार्थ, आईस्क्रीम यासारखे पदार्थ टाळा. तरुण दिसायचे असेल तर तुमचे विचार तरुण ठेवा, तशी स्वप्न पहा आणि नेहमी आशावादी विचार करा. जास्तीत जास्त पपईचे सेवन करा, कारण पपईमध्ये असलेल्या विटॅमिन्स आणि मिनरल्समुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. बदाम, अक्रोडसारख्या पदार्थांचे सेवन करा, त्यामुळे डॅमेज झालेली तुमची स्किन बरी होण्यास मदत होते. तसेच यामध्ये असलेल्या ओमेगा-3 फॅटी ॲसिड्समुळे त्वचेला पुरेसे पोषण मिळून त्वचा ग्लो करते. दररोज पुरेशी झोप घ्या. वयाच्या 50शीतही तरुण दिसायचे असेल तर भरपूर झोप घेतली पाहिजे. तुमचे मानसिक संतुलन राखा, त्यामुळे तुम्ही फिट आणि ॲक्टिव्ह राहाल. तुम्हाला फिट आणि हेल्थी राहायचं असेल तर इतरांशी आपले नाते मजबूत ठेवा. चेहऱ्यावर केळीच्या सालीने नियमित मसाज करा, त्यामुळे तुमची त्वचा चमकदार आणि तरुण राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.